तर बातमी येत आहे Valane गावातून. येथील कोयना जलाशयामध्ये बुडून दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झालेला आहे. या मुलींना पोहता येत नसल्याने पाण्यात बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. अतिशय दुःखद अशी ही घटना आहे.
Mahabaleshwar तालुक्यातील कोयना विभागातील कोयना धरणाच्या जलाशयात Valane गावात दुर्दैवी घटना घडली आहे. दोन अल्पवयीन मुलींचा पोहताना पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर एका मुलीची प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत, तर चौथी मुलगी सुखरूप आहे. सोनाक्षी तानाजी कदम वय 12 व सोनाक्षी रामचंद्र सुतार वय 12 अशी मृत झालेल्या शाळकरी मुलींची नावे आहेत. या मुलींना पोहता येत नसल्याने पोहण्यासाठी गेल्या असता पाण्यात पडून त्यांचा मृत्यू झाला आहे, असे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेची फिर्याद Valane गावातील आशा सेविका शुभांगी सुनील तांबे वय 43, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा यांनी महाबळेश्वर पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की, रविवारी सकाळी शुभांगी तांबे यांच्या घरी मुलगी हर्षदा सुनील तांबे हिच्याबरोबर गावातील चार मैत्रिणी आर्या दीपक नलावडे वय 12, सृष्टी सुनील नलावडे वय 13, सोनाक्षी रामचंद्र सुतार वय 12, सर्व राहणार Valane, तालुका महाबळेश्वर, तर सोनाली तानाजी कदम वय 12, राहणार वेंगळे, तालुका महाबळेश्वर या अभ्यास करण्यासाठी आल्या होत्या. अभ्यास करीत असताना दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास मुलींचा आवाज येत नसल्याचे तांबे ह्या पाहण्यासाठी बाहेर आल्या. त्यावेळी घराजवळ असलेल्या कोयना धरणाच्या दिशेने मुलींचा आरडाओरडा सुरू असल्याचा आवाज ऐकू आला. त्यावेळी त्या आवाजाच्या दिशेने धरणाकडे गेल्या असता घरी अभ्यास करण्यासाठी आलेल्या चारही मुली पाण्यामध्ये बुडत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यावेळी त्यांनी पळत जाऊन धरणाच्या पाण्यात उडी मारून आर्या नलावडे, सृष्टी नलावडे, सोनाक्षी सुतार या मुलींना बुडत असताना पाण्यातून बाहेर काढले. यावेळी परिसरातील लोकांनी आरडाओरडा केल्याने धरणाच्या मच्छीमारी करत असलेल्या लोकांनी बोटीने येऊन सोनाक्षी कदम हिला पाण्यातून बाहेर काढले. मात्र या घटनेत सोनाक्षी कदम व सोनाक्षी सुतार यांचा मृत्यू झाला होता. सृष्टी नलावडे हिच्या प्राथमिक आरोग्य केंद्र तापोळा येथे उपचार करून पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय महाबळेश्वर येथे दाखल केले.
आर्या नलावडे हिची तब्येत ठीक असल्याने तिला प्राथमिक उपचार करून घरी पाठवले. सोनाक्षी कदम व सोनाक्षी सुतार यांचे मृतदेह शवविच्छेदन करून रात्री उशिरा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेची फिर्याद आशा सेविका शुभा सुनील तांबे वय 43 यांनी महाबळेश्वर, जिल्हा सातारा पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेची नोंद महाबळेश्वर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. पोलीस तपास अधिक करत आहेत. Mumbai News लाईव्हसाठी संजय पाटील, महाबळेश्वर, सातारा.